काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नरसिंग.
गाव कोणतं?
सावळी.
आमच्याकडून हे औषध तुम्ही किती वर्षापूर्वी नेले होते?
5-7 वर्षाचा खाली नेतो.
जेवढ्या काही दारू पिणाऱ्या व्यक्तींना हे औषध दिले तुम्ही, कारण काय की तुम्ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणारे माणसं आहात, गावातले प्रतिष्ठित नागरिक आहात.
हा साहेब. हां. हां.
तुम्ही आमच्याकडून तुमच्या नातलगामधल्या एका माणसाला फरक पडला म्हणून बऱ्याच लोकांसाठी औषधं घेऊन गेले तुम्ही.
हां. हो, घेऊन गेलो साहेब.
आणि हे औषधं दिल्यानंतर ज्यांना ज्यांना औषधं दिले त्यांची सगळ्यांची सुटली का?
हां. सुटली साहेब.
बरं बरं बरं. आता त्यांना आमची औषधं चालू असताना नेमका काय फरक पडला?
हां. फरक म्हणा तर जाऊ ते ते गेल्यापासून ते पुरा पिल्यावर ते सुटून गेलं, सुटून गेलं, आता काही नाही.
बरं.
हां.
बरं, आमची औषधं चालू असताना काही त्रास वगैरे झाला होता का त्यांना?
त्रास झाला एकाला, पहिल्या पहिल्या गोळ्या झाला.
बरं बरं बरं.
पहिल्या गोळ्या त्रास म्हणजे कसं उलटी झाली.
बरं बरं.
दुसरा नंबर आलो.
हां.
उगा आता मळमळ आता उगा आता इथे दारकुड जाणार आणि उगा आता इकडेच इसकी पैसा का तिकडे अशी ह्या नमुन्याची भेटली.
अच्छा. बरं बरं.
तिसरा नंबर आलो. तिसरा नंबर आल्यावर बाटलीमध्ये दिल्या का त्याच्यावर बाटलीमध्ये दिल्या.
हां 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 हां.
4-5 बाटल्या नेतो, 5-6 काहीतरी फेल गेले.
हां. बरं.
हां, खरंच तुला सांगायचं काय.
अच्छा अच्छा. आणि आता ते कोणी माणसं आहे ना ते दारू पित नाही आहेत,
हम्म. हम्म.
त्यांची वासना जात नाही त्यांची आता.
हां, त्या नमुन्याचे फार.
त्यांच्या स्वभावामध्ये बदल झाला का काका?
कोणाच्या?
त्या पिणाऱ्या माणसाच्या?
अजिबात नाही बघा, त्याच्यात पियाचं पण हे नाही.
दारू अजिबात पित नाहीत?
नाही.
अच्छा.
नाही नाही, पिया नाही. उलाबाड का म्हणजे स्वतःची दोन लेकर आहेत पोरं.
हो हो हो.
आणि मग जावई स्वतःचा वडील एक, पुन्हा गावातला एक माणूस, गावातला माणूस पिऊ लागता.
बरं बरं. हां.
इथं यायला ते बाई हुशार आहे बाई, आणि जरा दाबली.
हां हां. अच्छा.
गेल्यापासून संध्याकाळा आणि आता मग आईला काही मी म्हणणार चला आणि शेतात चालू येता दारू काही काल पिलत्या, मग थोडं मग आईला जाऊच वाटलं गेलं का पहिले शेर शेर पित होतो, दीड दीड शेर पिवा का झालं पाहिजे, मग कसं कसं होलं हे?
त्या माणसाला तर माहीतच नाही.
आणि माहीत नाही, मी सांगणार आणि ते बाई बी सांगणार, मी बी सांगणार आणि
त्याच्या जेवणात टाकून औषध दिले होते.
रोज एकच गोळी तुम्ही म्हणलेच गोळी द्या.
हो. आणि दुसरी गोष्ट, एखाद्या माणसाला लवकर फरक पडला, एखाद्या माणसाला आहे ना थोडा वेळही लागला होता.
यायला लागतं थोडं.
कारण काय, त्या माणसाच्या सगळ्या कॅपॅसिटीवर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी.
होय की.
त्याच्या मनावर ताबा आला की बस.
त्याच्याकडे जाऊच वाटणार त्याचा पुन्हा पुन्हा त्या मार्गाला जाऊ वाटणार समजा.
चालेल चालेल, काय हरकत नाही. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.